छान वाटतंय तसं आणि थंड थंड खूप मस्त वाटतंय हे. तोंड बघ तिचं, <laughs> नाटकं करते. मागे सरकून खा, सरक मागे बस. ते शूज घालायची गरज आहे का घरात?
छोटा भाई है.
चला तर ठरल्याप्रमाणे जसं मी ठरवलं आहे की मला आता जरा स्किन केअर, हेअर केअरकडे जे आहे ते लक्ष द्यायचं आहे, तर मी ना ही एक वस्तू मागवलेली होती. तर ही मसाज करण्यासाठी जी आहे ना ती कामात येते. त्याच्या आधी मी तुम्हाला सांगते, मी तुम्हाला हे दाखवते म्हणून लगेच विकत घेऊ नका. माझ्या डोक्यात पण ना म्हणजे 2-1 महिन्यापासून चाललं होतं की असं काहीतरी घेऊया. एका व्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर पण केलं होतं, मिस्टर DIYला गेली होती मी आणि तिथे प्राईस बघितली होती. आता त्या गोष्टीला 2 महिने झाले होते आणि मला माहिती आहे बऱ्याच अशा वस्तू असतात ज्या आपण अननेसेसरी कुठेतरी बघून जे आहे ते विकत घेऊन घेतो आणि स्टार्टिंगला तो एक फ्लो असतो म्हणून आपण त्याला यूज करतो आणि नंतर आपण त्याला अजिबात यूज करत नाही. सो मलाही माझ्या बाबतीमध्ये माहिती होतं की असं होऊ शकतं, म्हणून मी गेल्या 2 आठवड्यापासून ना कंटिन्यू हाताने जे आहे ना ते चेहऱ्यावर जे आहे ना ते मसाज करून घेते. आणि मी स्वतःला असं टार्गेट दिलं होतं की 2 आठवड्यामध्ये जर मी 4 टाइम्स जरी स्वतःची अशी मसाज करून घेतली ना तर मी याला ऑर्डर करेल आणि मी ते कंटिन्यू ठेवलं म्हणून मी हे ऑर्डर केलेलं आहे. आणि जसं मी तुमच्यासोबत शेअर पण केलं आहे बघा की माझी जी स्किन आहे ना, म्हणजे पहिले अशी नॉर्मल स्किन होती माझी, पण आता थोडीशी जी आहे ना अशी ड्राय स्किन जी आहे ती माझी झालेली आहे. आणि त्यामुळे म्हणजे फेसला जे आहे ना ऑइलने मसाज जर करून घेतली ना तर त्याचा बेनिफिट जो असतो तो मिळत असतो. आणि याच्या आधी पण बऱ्याच वेळा मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे आणि 2 आठवड्यापासून काही मी शेअर करत नव्हते की रेग्युलर रुटीन तुमच्यासोबत मसाज करण्याची. तर आता हे प्रोडक्ट आलंय म्हटलं चला शेअर करते. आणि हो, हे मला मिस्टर DIYला थोडं महाग होतं आणि इथे मला जे आहे हे स्वस्तात मिळालेलं आहे, काहीतरी 120 रुपयाची समथिंग याची प्राइस आहे. सो हे अशा अशा पद्धतीने जे आहे ना आपण याच्याने मसाज करून घेऊ शकतो. हे पण आहे असं काहीतरी फिरवून आपण घेऊ शकतो, एक छोट्या साईजचं आहे, मोठ्या साईजचं आहे, असं काहीतरी. चला आता काही ना काही करूयात. तसं तर बघा हाताने सुद्धा आपण करून घेऊ शकतो आणि हे सगळ्या फॅन्सी गोष्टी आहेत. तुम्हाला स्टार्ट करायचं, तुम्हाला वाटतंय की तुमचं स्किन जी आहे थोडी इम्प्रूव्ह झाली पाहिजे, कारण काय होतं आपण कुठलंही ऑइल तुम्ही घ्या, तुम्ही चेहऱ्याला मसाज करून घेताय, ब्लड सर्क्युलेशन वाढतं आणि आपली जी स्किन असते ना ती थोडी छान मस्त ब्राईट दिसायला लागते, टाईट व्हायला लागते. आणि हे सगळे बेनिफिट्स आपण आपल्या हातांनी सुद्धा आपल्या स्किनला देऊ शकतो. पण शेवटी गोष्ट येते की अरे मार्केटमध्ये मिळत आहे मग चला घेऊया, पण आधी स्वतःला ट्राय करा आणि मगच घ्या. माझ्यासारखं उगाच इन्व्हेस्ट करू नका, मी सांगते म्हणून. आणि तरीही तुम्हाला वाटत असेल तुम्ही माझ्यासारखं आठवड्यातून 2दा ऑइलिंग करून घेऊ शकतात, मस्त मसाज करून घेऊ शकता चेहऱ्याला, तरच मग तुम्ही जे आहे याला परचेस करून घेऊ शकतात. याची जी प्रोडक्ट आहे मी टॅग करेल, नाहीतर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक्स देते. सो मी ऑइल करण्यासाठी आधी तर पियाचं एक जॉन्सन बेबीज ऑइल होतं माझ्याकडे, मी तेच यूज करायची. पण 2-3 महिन्यापूर्वी मी हे बदामचं रोगनचं जे होती ना ते ऑइल आणलेलं होतं, 2 महिन्यापूर्वी आणलं होतं आणि बघा एवढंच संपलंय. म्हणजे मी जेव्हा घेतलं होतं ना तेव्हा पण ह्याच हिशोबाने घेतलं होतं की मी याच्याने भरपूर मसाज करेल, हे करेल, पण आपली कामं काही सुटत नाही आणि एक्सक्युजेस तर आपल्याकडे खूप जास्त असतात, त्यामुळे एक्सक्युजेस देणं थोडं बंद करायचं. जर एखाद्या वस्तूमध्ये आपण इन्व्हेस्ट केली आहे तर ती आपण जे आहे तिला कंटिन्यू यूज पण केलं गेलं पाहिजे. सो हा एक मार्बलचा दगड असतो ना तसा याला हा शेप जो आहे त्यांनी दिलेला आहे आणि अशा पद्धतीने आपण याला असं करून घेऊ शकतो. तसं छान फील होत आहे. ठीक आहे, याच्याने तुम्ही जे आहे अशा पद्धतीने करून घेऊ शकतात. आणि जे हे आहे त्याच्याने तुम्ही सिम्पली असं रोल करायचं आहे, छान वाटतंय तसं आणि थंड थंड खूप मस्त वाटतंय हे. चला मी आता मिनिमम जे आहे 10 मिनिटं तरी याच्याने मसाज करणार आहे मस्त. आणि होप सो मला बघून तुम्ही हे थोडं स्किनच्या बाबतीमध्ये थोडे मोटिवेट झालेले असणार आणि तुम्हीही जे आहे ते थोडं थोडं का होईना आपल्या स्किनकडे लक्ष देणार. सो चला मग मी हे करून घेते, आपण भेटूयात आपल्या रेग्युलर कामांमध्ये. सध्या मोगऱ्याला खूप छान फुलं येत आहे, म्हणून मला कालच्या व्हिडिओला पण भरपूर कमेंट आल्या होत्या की मोगऱ्याला तू असं कुठलं खत वगैरे टाकते तर शेअर कर म्हणून. आणि याच्या आधी पण मी तुमच्यासोबत हे शेअर केलेलं आहे. तर बघा जसं समजून घ्या, आता मी मोगऱ्यासाठी जर आता पाणी प्रिपेअर करते तर मी इथे अर्धा जग जे आहे ते पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक चम्मच असतो आपला बघा, ज्याच्याने आपण पोहे वगैरे खातो, तो चम्मच भरून ना मी व्हिनेगर त्यामध्ये टाकलं, मिक्स करून घेतलं. आणि आता हे व्हिनेगरचं जे पाणी आहे ना ते मी मोगऱ्याला घालणार आहे. बेसिकली मला पण हे माहीत नव्हतं, पण हे ना मला असंच तुमच्यासोबत शेअर करता करता मला एक दोन कमेंट आला होता, त्यांनी सांगितलं होतं की मोगऱ्याला जे आहे ना तू व्हिनेगरचं पाणी टाक, खूप छान त्याच्याने फ्लावरिंग होते, ग्रोथ छान होते आणि खरंच त्याचा रिझल्ट जो आहे तो मला बघायला मिळतोय. आता मी तिसऱ्यांदा जे आहे ना हे टाकलं आहे, म्हणजे तुम्ही 15 दिवसातून एकदा तुम्ही असं पाणी जे आहे ते मोगऱ्याला देऊ शकतात आणि मग तुम्ही जसं मोगऱ्याला पाण्याची गरज आहे तिथे नॉर्मल जे आहे तुम्ही वॉटर त्याला करून घेऊ शकतात. आणि हो, जसे फ्लावरिंग झाल्यानंतर ना बऱ्याच वेळा आपल्याला असं होतं की जसं आता एक फ्लावर जर उमललं तर ते दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवसापर्यंत ते असंही ते सुकून जातं पूर्ण, तर तिथून जे आहे त्याची कटिंग करून घ्यायची. आणि तुम्हाला दिसते की आता ह्या ब्रांचवर एकही नवीन जी आहे ती एक पण कळी नाही आहे, मग तुम्ही ती ब्रांच जी आहे ना थोडीशी कट करून घ्यायची, जेणेकरून एक दोन नवीन खालून ज्या फांद्या असतात ना त्या मोगऱ्याला मग येत असतात आणि तेवढी नेक्स्ट टाईम छान फ्लावरिंग होते. आणि आता चला म्हटलं 2-4 झाडांना फुलं आली तेही तुम्हाला मोगऱ्यासोबत दाखवते. आणि तुम्ही बघितलंच मोगऱ्याला आजही भरपूर फुलं आहेत. आज जास्वंदाला भरपूर मोठं जे आहे ना असं फ्लावर आलेलं होतं, खूपच मस्त वाटत होतं. किती दिवसानंतर एवढं मोठं जास्वंदाला फ्लावर जे आहे ते बघितलं मी.
चला मी तुम्हाला एक असंच एक एक्सपिरियन्स शेअर करते आणि मला कमेंटमधून नक्कीच कळवाल की अशा सिच्युएशनमध्ये तुमचा एक्सपिरियन्स काय असतो आणि तुमचंही असंच म्हणजे अशीच तुमची पण तेव्हा सिच्युएशन अशीच होते का, मला नक्कीच सांगाल कमेंटमधून. तर बघा गोष्ट अशी झाली आहे की बघा शनिवार रविवारी पण आमचं खूप फिरणं झालं आणि रविवारच्या दिवशी तर मला 4 वाजता जाग आली होती. दिवसभर असंच सगळं फिरणं चालू होतं. दुसऱ्या दिवशीही मी 5 वाजता उठली होती. म्हणजे मला जागच खूप लवकर येऊन जाते आणि त्यामुळे झोप होत नाही आहे. त्यामुळे डोळ्यांची पण थोडं जे आहे ते दुखणं स्टार्ट होतं आणि म्हणजे 2-3 दिवसापासून हे पण मला रिअलाईज होते की अरे माझं कंबर आणि पाठ पण थोडं दुखते. आणि आज ना म्हणजे मला असं होत होतं की म्हणजे मला सकाळी उठल्यापासून ना माझं पूर्ण अंग थोडं थोडं दुखत होतं. आणि म्हणजे असं म्हणतात ना की आपण जसं विचार करतो, आपण चांगलं पॉझिटिव्ह राहिलं तर मग आपल्यासोबत सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह घडतात. तसंच मी सकाळी उठलं उठलं जेव्हा मला हे फील झालं की अरे मला आज कालपेक्षा आज जरा जास्त दुखतंय बरं का, तर मी असं डिसाईड केलं होतं की आपण पॉझिटिव्ह राहायचं, म्हणजे हळूहळू दुखणं पण कमी होऊन जाईल. आणि म्हणून मी तुम्हाला सकाळी पण छान मस्त फेसची मसाज वगैरे करून दाखवली आणि एकदम एनर्जेटिक जी आहे ती कामाला सगळी सुरुवात केली होती. पण जसा जसा दिवस पुढे जात होता ना मला हे रिअलाईज होतं आहे की माझं जे दुखणं आहे म्हणजे आपण आजारी पडण्याच्या पूर्वीची जी फिलिंग असते ना आपली, थोडासा ताप, थोडंसं अंगदुखी, तसं माझं थोडं वाढत जात होतं. आणि आता मी स्वयंपाक करायला सुरुवात केली होती आणि मला अक्षरशः रडायला येत होतं माझ्या सिच्युएशनवर. म्हणजे मी कांदा कट करते, मला कांदा कट करण्याचं रडू नाही येते हे मला म्हणजे आतूनच असं भरून आलं होतं आणि म्हणून डोळ्यांमधून भरपूर पाणी येत होतं मला. आणि मला माहिती आहे तुमच्यासोबतही असं होत असेल. म्हणजे गोष्ट काय होते माहिती आहे का, की आता म्हणजे मला इतक्या मिक्स फिलिंग माझ्या मनामध्ये चाललेल्या होत्या ना की अरे मला बरं नाही तरी पण मला स्वयंपाक करावा लागतोय आणि मला हे पण वाटतंय की जर मी आता आजारी पडली तर पुढचे 2-3 दिवस जे आहे ते फक्त पिया आणि घरच्या लोकांना फक्त खिचडी जी आहे ती खावी लागेल. कारण मी लास्ट टाईम जेव्हा आजारी पडली होती आणि माझ्या प्लेटलेट्स जेव्हा कमी झाल्या होत्या, 8-1 दिवस अक्षरशः सकाळ संध्याकाळ आमच्या घरी फक्त खिचडी चाललेली होती. आणि पियाचं तर वैतागून म्हणजे ती अशी एकदम छोटंसं तोंड करून मला सांगत होती की मम्मा आपण अजून किती दिवस खिचडी खायची आहे, तू कधी बरी होशील. आणि ते पण सगळं माझ्या मनात चाललं होतं की आता पुन्हा तसं झालं तर काय होईल, कारण मला तसंच सगळं व्हायला लागलं होतं. माझं अंग तसंच गरम, तसंच सगळं दुखतंय माझं. मी म्हणजे अक्षरशः झाडांना पाणी दिल्यानंतर ना मला अचानक हे रिअलाईज झालं की अरे जर माझ्या आता पण प्लेटलेट्स कमी झाल्या तर मला अजिबात आजारी पडायचं नाही आहे. मी सकाळी जो आहे पपईच्या पानाचा रससुद्धा पिऊन टाकला घाबरून की काही होऊन जाऊ, कसाही लागू दे याला, पण मी एक पानाचा रस पिऊन घेते, जेणेकरून जर प्लेटलेट्स कमी होणार असतील माझ्या तर इथेच ते स्टॉप होईल आणि मी आजारी पडणार नाही. आणि म्हणजे थोडा उत्साह मी मनामध्ये घेऊन अगदी पनीरची भाजीसुद्धा बनवूया म्हटलं. माझ्याने जास्त उभं राहायची इच्छा नव्हती, कारण काय होतं की आता 11 वाजले, सकाळी उठल्यापासून आज पण मी 5 वाजताच उठली, मला जागच आली लवकर आज पण, पण ती हळूहळू एनर्जी कमी होते ना, तसं माझ्यासोबत होत होतं. आणि काम पण मलाच करावं लागतंय आणि मला करायचं पण आहे. ह्या सगळ्या फिलिंग्समध्ये मला जे होतं ना ते रडायला येत होतं.
आणि मला माहिती आहे तुमचाही असा कधी ना कधी असा रडण्याचा जो ब्लास्ट आहे तो होत असेल. म्हणजे सगळ्या मिक्स फिलिंग असतात आपल्या, की करू पण या, नाही पण करायचं आहे, कोणी लक्ष देत नाही वगैरे, असं सगळं आपल्या मनामध्ये चाललेलं असतं. पण घर पण आपलंच आहे आणि आपल्याला सगळं करायचं आहे. चला असो, अशा सिच्युएशनमध्ये आपल्याला असं वाटतं की घरच्यांनी आपली जरा जास्त केअर केली पाहिजे, 4 वेळा एक्स्ट्राची म्हणजे विचारपूस केली पाहिजे की काय आहे की नाही बरं, मी काय हेल्प करू. पण आपल्याला सगळ्या गोष्टी माहीत असतात की त्यांच्याकडेही वेळ नाही, ऑफिसची कामं चालू आहेत आणि तरीही आपलं जे असते ते आपल्याला भरून येत असतं आणि रडायला येत असतं. चला मी आता इथे पनीरची भाजी बनवते आणि मी सकाळीच विचार केला होता की आता येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये गरम पाणी करून जे आहे ते प्यायचं आहे, म्हणून मी थोड्यापूर्वी तुम्ही बघितलं असेल बॉटल भरून घेत होती पातेलीमधून. आणि आता रेसिपी मी इथे पनीरची बनवते, पण काही शेअर करत नाही, पटपट कशी बशी भाजी बनवते. आणि आज जे आहे ते घरच्यांना मस्त पनीरची भाजी खाऊ घालते. बघूयात संध्याकाळी काय होतं ते. चला आता हा जो पोर्शन मी तुम्हाला दाखवते ना, हा 2 दिवसापूर्वी शूट केलेला आहे, पण हा व्हिडिओ छोटा झाला असता म्हणून मी याच्यामध्ये तो इन्क्लूड करते. आणि स्वयंपाक झाल्यानंतर मी डायरेक्ट झोपून घेतलेलं होतं, म्हटलं मस्त झोपून घेऊया, रिलॅक्स करूया जरा. पण चला आता मी तुमच्यासोबत हे जे शेअर करते त्याबद्दल डिस्कस करूया. तर अशा बरण्या ठेवलेल्या तुम्ही माझ्या किचनमध्ये बघितलेल्याच असतील बऱ्याच वेळा, म्हणजे खूप बरण्या आहेत अशा. आणि सगळ्यांना मी काळा कलरचं जे आहे ना ते झाकणाला कलर दिलेला आहे. बऱ्याच वेळा मला कमेंट पण येते जेव्हा असं जवळून वगैरे दाखवलं तर तू कुठला कलर यूज केला आहे वगैरे. तर जो ॲक्रॅलिक कलर असतो ना, आता हा फेविग्रिल कंपनीचा आहे, दुसऱ्या कंपनीचा पण मिळू शकतो तुम्हाला. मी मिळाला तर तुम्हाला टॅग करून देईल प्रोडक्ट, आणि नाहीतर तुम्ही एक सोपा उपाय सांगते, एवढं मोठं तुम्हाला घेण्यापेक्षा 6चा 12चा सेट घेण्यापेक्षा एखाद्या स्टेशनरीच्या दुकानात जा, तिथे त्यांना सांगा की ब्लॅक कलरचा ॲक्रॅलिक कलर पाहिजे. ही जी एकच बॉटल आहे ना ती 25 रुपयाला तुम्हाला मिळून जाईल, जास्त खर्च करायची गरज नाही. आणि घ्यायचं असेल ऑनलाईन तर प्रोडक्ट टॅग केलेला आहे. तर हे जे झाकणं आहेत ना, बघा काय करायचं, ह्या ॲक्रॅलिक कलरला 2 कोट द्यायचे मस्त त्याच्यावर. आणि मी तुम्हाला सांगून ठेवते, तुम्ही जर खूप असं म्हणजे घासून काढलं त्याला धुताना तर तो कलर निघून जाईल, पण तुम्ही अगदी म्हणजे हलक्या हाताने त्याला घासून काढताय ना तर कलर तो निघत नाही लवकर. खूप वेळ ओला झाला ना तरच तो निघून जातो, असा निघत नाही. सो मेक शुअर करून म्हणजे पोस्टर कलर वगैरे असे काय असतात ना तो कुठला घेऊ नका, ॲक्रॅलिकच कलर घ्या. आणि जर तुमच्याकडे जो ऑइल कलर असेल, ऑइल पेंट म्हणतात ना तसा असेल तर मग अतिउत्तम, तो तर छानच. पण तो घेण्यापेक्षा मला असं वाटतं की हा छान आहे, 25 रुपयाची बॉटल येऊन जाईल. आणि याला अजून सिक्युअर करण्यासाठी काय करायचं, आता मी DIY करत असते म्हणून माझ्याकडे हे वॉर्निश आहे. वॉर्निशच्या 1 किंवा 2 कोट जरी दिला ना, म्हणजे कलर दिल्यानंतर सुकल्यानंतर काय करायचं, वॉर्निश त्यावर मारून घ्यायची, म्हणजे तो कलर अजून पक्का होऊन जातो आणि थोडी चकाकी पण जी असते ना त्याला दिसायला लागते. तुमच्याकडे वॉर्निश नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही तो कलर घसल्यानंतर थोडाफार निघाला असतो तुम्ही परत मारून घेऊ शकतात, पण हलक्या हाताने घसलं ना की ॲक्रॅलिक कलर निघत नाही. तर हे काम मी त्या दिवशी केलं होतं आणि जे मी आता तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. एकसारख्या बरण्या करून घ्यायच्या असतील ना तर ट्राय करून बघा, 25 रुपये फक्त तुम्हाला लागतील. आणि आज पण मी इथे भरपूर बचत केलेली आहे बरं का. आज तर म्हणजे असं झालं ना की कालच्या दिवशी मी तुम्हाला दाखवलंच होतं की मी फ्लिपकार्टवरून जे आहे थोडी ग्रोसरी मागवलेली होती, तर आज पण म्हटलं बघूयात. म्हणजे आज मी याच्यासाठी तिथे बघायला गेली होती, की नारळ जे आहेत सध्या आता खूप जास्त महाग मिळत आहे. आम्ही काल रात्री पण असंच बाजारात इथे जवळच गेलो होतो दुकानावर, तर त्यांच्याकडे एक दोनच उरून होते, एक दोन दुकान तर नारळाचे बंदच होते, तर असेच होते, ते पण घ्यायची इच्छा होत नव्हती. ते पण ते म्हणत होते की 90 रुपयाचे आहेत. मग मी तेव्हा डिसाईड केलं की म्हटलं डायरेक्ट नारळाची पाण्याची बॉटल येते ना, आपण ती मागवून घेऊया. आणि हे बघा, हे जे पॅकेट तुम्हाला दाखवते ना, हे बिस्किटचं आहे, कुकीजचं, तर हे मला 1 रुपयामध्ये एक मिळालं आहे म्हणून मी 10 मागवून घेतले. हां, तर मी हे बोलत होती की ते नारळाची बॉटल जी आहे, मग मी असा विचार केला की इथून नारळ घेण्यापेक्षा कसं निघतं काय निघतं आपण बॉटल मागवून घेऊया. माहिती मला त्यामध्ये थोडं आर्टिफिशियल फ्लेवर असू शकतो किंवा प्युअर नारळचं पाणी तर त्याच्यात राहणार नाही, पण मला असं वाटत होतं की 10-20% तरी मला ह्या नारळ पाणी पिल्याने थोडा तरी एनर्जी येईल. आणि मी किवी पण सर्च करत होती आणि ड्रॅगन फ्रूट सर्च करत होती, पण किवी काही अवेलेबल नव्हती म्हणून मी ड्रॅगन फ्रूट मागवलं. आणि मग हे नारळाचं पाणी आणि ड्रॅगन फ्रूट बघता बघता मला हे कुकीज तिथे दिसले म्हणून पियासाठी मी 10 मागवले. आता तिची मैत्रीण वगैरे 3 जण त्या खेळत आहे. मी 1 ॲड केलं, 2 ॲड केले, 3 ॲड केले, म्हटलं बस झाले आता तिघांना एक एक देऊन देऊया, 3 रुपये तर लागतं आहे आपल्याला. पण नंतर बघितलं 1 झालं, 2 झालं, 3 झालं, ॲड होतच होते आणि 10पर्यंत ॲड झाले. अरे वा, म्हटलं चांगलीच डील झाली ही, कसं येईल काय येईल ही थोडी भीती होती. शेवटी 10 रुपये ही पैसेच असतात, पण घरी आल्यानंतर बघितलं की छान होतं बिस्किट, आम्ही खाऊन बघितलं, म्हणजे डायजेस्टिव्ह आहे, शुगर वगैरे नाही त्याच्यामध्ये. सो स्क्रोलिंग करणं जर करायचंच असेल स्क्रोलिंग तर कुठेतरी चांगल्या ठिकाणी केली पाहिजे, म्हणजे आपली बचत पण होईल, आपल्या घरामध्ये चांगल्या वस्तू येतील त्याही स्वस्तामध्ये, आणि त्याचा फायदा जो आहे तो मला आज झालेला आहे. आणि आता मी इथे हे नारळ पाणी एन्जॉय करते. मला माहिती आहे हे ओरिजिनल नारळ पाणी इतकी मला एनर्जी तर देणार नाही आहे, पण काही 10-20% तरी देईल या हिशोबाने मी मागवून घेतलेलं होतं. दुपारी झोपली होती, त्यानंतर थोडं बेटर फील होत होतं मला. सायंकाळपर्यंत व्यवस्थित नाहीच वाटलं तर मग दवाखान्यात जाऊन येईल मी तसं. रात्री मला काम करता करता जरा हे जे आहे ना माझ्या हाताला म्हणजे बोटाला जे आहे ना ते थोडंसं फर्निचरचा कोपरा असतो ना तो लागलेला होता. आणि पियाला मी असंच जस्ट दाखवलं की बघ मला लागलं आहे म्हणून, तर ती लगेच बँडेज पट्टी शोधून घेऊन आली आणि आता म्हणली की मम्मा उद्यापर्यंत पाण्यात हात घालायचा नाही आणि ही बँडेज पट्टी लावून दे म्हणून. ते असं मला आता बघितल्यावर असं वाटते जसं मी तिथे कलर लावला आहे रेड कलरचा, पण मला खरंच लागलं आहे ते. चला जाऊ दे असो, ती एवढी काळजी घेत होती, म्हटले हे व्हिडिओमध्ये इन्क्लूड केलं पाहिजे, कारण मुलांनी अशी छोटीशी पण केअर दाखवली ना तर असं वाटतं आपला दिवसभराचा थकवा निघून जातो आणि आपल्याला असं वाटतं की आपण किती लकी आहोत म्हणून. चला असं ह्या मस्त केअरसोबत जे आहे ना मी माझा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. कसा वाटला मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात मग पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.